Return घरी निघाली आता, कारण हृदय बाबांना काहीच आवरून देत नाहीये. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त मजेत असाल. मी Kavita तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा खूप स्वागत करते. तर ऑस्ट्रेलियात आल्यापासून व्लॉग केलाच नाही मी, कारण सगळं अनपॅकिंग हे ते करण्यात खूप टाईम गेला आणि वातावरण चेंज, तर हृदय पण आजारी पडला आणि आम्हाला साईटवर जायचं हृदयच्या बाबांना, तर ती पण सगळी गडबड गोंधळ चालू होता, तर मग ब्लॉगही नाही करता आला आणि इंडियाची खूप आठवण येत होती. तर थोडा वेळ गेला आम्हाला इथे परत यूज टू व्हायला, but we are fine now. आणि म्हटलं आज मी आता चालली आहे जुईलीकडे. मागच्या दिवाळीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, आम्ही ह्याला दिवाळी सेलिब्रेशनला गेलेलो नॉर्थ मेलबर्न मराठी मंडळ आहे इथे तिथे. तर आज आहे स्नेहसंमेलन आणि आम्ही परफॉर्म करत आहोत. तर रेडी व्हायला मी जुईलीकडे चालली आहे, कारण आम्हाला नेसायची आहे नऊवारी आणि माझ्याकडे शिवलेली नऊवारी नाही आहे आणि थोडं ती नऊवार नेसणं थोडं डिफिकल्ट जातं, म्हणून म्हटलं आपण दोघी एकत्रच एकमेकींना हेल्प करत करत नेसूया. तर मी तिकडे चालली आहे, हृदयला झोपवलं आहे आणि अजून सर्दी काय त्याची नीट झाली नाही आणि मी सगळं असं सामान घेऊन चालली आहे. थंडी आहे खूप सारी आणि कवळं ऊन पण आहे. आम्हाला 4 वाजता प्रोग्राम चालू होणार आहे, पण आता अराऊंड वाजलेत 3 वाजलेत. तासाभरात रेडी होऊ आम्ही पटकन आणि जाऊ. हृदयचे बाबा मला पिक करतील मी रेडी झाल्यावर. हाय ए वे Samarth, I can't see him. Hi Samarth.
2 hours later.
तर आम्ही रेडी झालोय आणि आता निघालोय. खूप लेट झालं आणि हृदय त्रास देतोय घरी बाबांना, मला नथ पण घालायची आहे आणि मम्मी पटकन आता घरी जाते. ही लोक जात आहेत डिरेक्ट आता व्हेन्यूवरती. तर चलो बाय बाय, भेटूया तिकडे. Bye Samarth, bye bye bye. <laughs> चलो, तर मी रिटर्न घरी निघाली आता, कारण हृदय बाबांना काहीच आवरून देत नाहीये आणि त्याला बरं पण नाहीये म्हणा. तर मी आता पटकन जाते आणि अशीच चालली आणि सगळी लोक माझ्याकडे असे बघतायत. छान वाटतंय पण मला आज नऊवारी नेसून. ही माझ्या लग्नातली नऊवारी आहे आणि मी आज नेसते. तर येस, मी भेटते आता तुम्हाला डिरेक्ट व्हेन्यूवरती, नाही तर आता हृदयला भेटल्यावरती. फायनली आम्ही निघालो आहोत. हे बघ, हृदय इथे रेडी होऊन बसलाय आणि खूप रडला बिचारा आणि मग मी आल्यावर शांत झाला. आणि बाबा इथे करताय ड्राईव्ह. हाय.
हॅलो.
<laughs> तर किती मिनटं दाखवत? 18 मिनटं आहेत अजून. 18 मिनटात आम्ही पोहोचू. आणि एवढ्या थंडीत मी चालत आले आणि बऱ्याच लोकांनी कॉम्प्लिमेंट सुद्धा दिलं की इंडियन का असं तसं. लय छान वाटलं. आमचं आजारी बाळ आहे. हाय बेबी, हाय करा. हाय. <laughs> खूप रडून झालाय. तर आम्ही पोहोचलो आहोत Barry Road community activity centre आहे आणि प्रचंड थंडी आहे. आणि हे बघा रिदू, तुम्हाला दाखवते मी. इकडून माझ्या पाया पडा रिदू.
Hriday, Hriday, yes, Hriday.
ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी आमुची, वंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमुची. देशा कणखर देशा दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा घे श्री महाराष्ट्र देशा. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
धर्म पंथ जात एक जाणतो मराठी.
एवढ्या जगात माय मानतो मराठी.
बोलतो मराठी, ऐकतो मराठी.
जाणतो मराठी, मानतो मराठी. भरारी घेऊया,
You all sit here.
भरारी घेऊया उज्ज्वल भविष्यासाठी.
दरीखोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती.
तर डान्सेस नंतर वेळ झाली ढोल पथकाची आणि सगळे असे मस्त वाजत गाजत स्टेजवर आले आणि नंतर आम्ही पण खूप धमाल केली.
Both of your hands.
तर ना पाककला स्पर्धा पण आयोजित केली होती आणि संदीप पंडित जे 2019 मास्टरशेफ ऑस्ट्रेलियाचे कंटेस्टंट होते ते जज म्हणून आले होते आणि महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातले पदार्थ होते आणि चवीला तर खूपच भारी होते. जजेसचा टेस्ट करून झाल्यावर आम्ही सगळेसुद्धा गेलो टेस्ट करायला. तर इथे कंटेस्टंट आपापले पदार्थ प्रेझेंट करत आहेत जजेस पुढे आणि सगळं एक्सप्लेन करत होते की कसं बनवलं, काय बनवलं.
तू काही बनवलंयस का?
हो, मी खाल्लंय.
हो, संपलं. काय केलंयस केतकी?
कटवडा संपला पण.
काय ग?
मस्त झालंय तुझं कटवडा, खरं सांगते, फार सुंदर झालाय.
एक नंबर, सुंदर, व्हेरी गुड. ते सगळं संपलं.
त्याच्यात काय काय
आम्ही पण आहे का? पूजा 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 पूजा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
काय घेतलं पूजा?
हे पोह्याचं ज्वारीचं मेन, हे मेन आहे माझ्यासाठी.
काय ते? ज्वारीचं पीठ,
ते भाकरी कुठं जम.
चकली भाजणी.
तर इथे स्टॉल्स पण होते जिथे ज्वारी, बाजरी या सगळ्यांची पिठं, चिवडा, लाडू आणि खूप खूप गोष्टी होत्या आणि खूप अशा आर्टिस्टिक गोष्टीसुद्धा विकण्यासाठी होत्या. आणि सर्वात बेस्ट हे होतं की मुलांनी आपले गड किल्ल्यांविषयी माहिती लिहिली होती आणि एवढंच नाही तर किल्लासुद्धा बनवायचा प्रयत्न केला होता. आणि एक छोटी मुलगी होती जिने तिचा एक्सपिरियन्स या पोस्टर्स थ्रू मांडायचा प्रयत्न केला होता. आणि हा बघा आपला हृदय कशी मस्ती करतोय.
तिकडे ये. तर आम्ही निघालोय आता आणि छान झाला कार्यक्रम. किती 9 वाजले ना आराम?
नाही, हा 9:15.
हा, 9:15 झालेत आणि आता आम्ही निघतोय. मस्त मजा आली. खूप घाई घाई झाली पण मस्त वाटलं, छान वाटलं ना.
हो.
आणि तुम्हाला दिसणार नाही पण आमच्या तोंडातून वाफा येत आहे, इतकी थंडी आहे.
इतकी थंडी आहे.
आणि हे बघा इथे हृदय आणि त्याचे बाबा. हाय. समर्थ गेला का पुढे? तर चलो let's go home. आता आम्ही आता बसलोय रिटर्न जायला. हो हो हो, हृदय हृदय हाय कर, नमस्कार कर त्यांना, नमस्कार नमस्कार, येस. तर हो, आम्ही आता निघालो आहोत घरी. खूप छान वाटलं, खूप दिवसांनी असं मस्त साडी नेसली. आणि तुम्हाला सांगायचं तर ही साडी माझ्या लग्नातली आहे, म्हणजे मंगलाष्टकाच्या वेळेस मी घातलेली आणि त्यावर मी आज घातली आहे. 7 वर्ष होऊन गेले. हो, असा होता एक छोटासा ब्लॉग आणि I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद, बाय. <laughs>